नमस्कार, Dwarkadas Shamkumar Badlapur ब्रांचमध्ये आपलं हार्दिक स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्याकडे लग्न सराईसाठी जो नवीन स्टॉक आहे त्याबद्दल माहिती देणार आहोत. सध्या लग्न सराईच्या ऑफर्स चालू आहेत आणि खूप नवीन स्टॉक सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे. तर आमच्या Dwarkadas Shamkumar बदलापूरच्या ब्रांचला तुम्ही व्हिजिट करा. तुम्हाला नवीन व्हरायटीबद्दल आपण या व्हिडिओत माहिती सांगणार आहोत. स्क्रीनवर आपला ॲड्रेस आणि नंबर दिले जातील, त्यावर तुम्ही चौकशी पण करू शकता. चला तर मग आपण बघूयात आजचा नवीन व्हिडिओ आणि त्यात नवीन नवीन स्टॉकच्या बद्दल माहिती घेऊयात. पहिल्यांदा आपण आहोत ग्राउंड फ्लोअरला. तर इथं आपल्याला ड्रेस मटेरियल, कुर्तीज, रेडीमेड यामध्ये खूप नवीन सारी व्हरायटी आपल्याला बघायला भेटणार आहे. तर पहिल्यांदा आपण हा ड्रेस मटेरियलमध्ये बघू शकता, देण्याघेण्यासाठी खूप चांगल्या प्रकारचे ड्रेस मटेरियल सध्या आपल्याकडे अवेलेबल आहेत. आणि हे आहे तुम्हाला फक्त 700 रुपयात buy one get one free असणार आहे. हे तुम्हाला सॅम्पल म्हणून हे 4 पीस दाखवतोय, बघू शकता तुम्ही वेगवेगळ्या कलरमध्ये. हे 700 रुपयात 2 म्हणजे 350 रुपयाला एक पीस तुम्हाला बसणार आहे. ड्रेस मटेरियलमध्ये थोडं पुढची क्वालिटी आहे, हे बघू शकता. ज्याची मार्केट प्राइस 1000-1100 रुपये मार्केट प्राइस असणार आहे, ते आपल्याकडे फक्त 600 ते 700च्या रेंजमध्ये तुम्हाला हे भेटणार आहे. यामध्ये पण भरपूर स्टॉक आपल्याकडे अवेलेबल आहे. कलर वगैरे डिझाईन्स बघू शकता तुम्ही. त्यानंतर थोडंसं पुढं गेल्यानंतर ड्रेस मटेरियलमध्ये थोडं वर्कवाला ड्रेस मटेरियल आहेत. कपडा खूप सुंदर आहे आणि हे पल्लू पण बघू शकता, याचा चुनरी वगैरे आहे, ती खूप सुंदर क्वालिटीची आहे. 700 रुपयाला तुम्हाला बसणार आहे. बाय वन गेट वन मध्ये 1400 रुपयात जोडी असणार आहे. बघू शकता हे कलर आणि कॉन्ट्रास्ट तुम्ही बघू शकता वेगवेगळ्या प्रकारचे. ह्याच टाईपमध्ये हे असे थोडंसं थ्रेड वर्क असलेले हे डिझाईन्स आहेत, बघू शकता तुम्ही ह्या टाईपच्या. त्यानंतर थोडंसं रिच क्वालिटीमध्ये कॉटन शेडमध्ये हे ड्रेस मटेरियल असणार आहेत, बघू शकता वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये हे. यामध्ये असे कलर तुम्हाला भेटणार आहेत. 5 ते 6 कलर रेंज आहेत. देण्या घेण्यासाठी किंवा स्वतः वापरण्यासाठी पण ऑफिशियल यूज करण्यासाठी खूप चांगले ड्रेस मटेरियल सध्या अवेलेबल आहेत. ते बघू शकता या टाईपमध्ये वेगवेगळ्या डिझाईन्समध्ये. ड्रेस मटेरियलमध्ये अजून आपल्याकडे भरपूर स्टॉक आहे. यामध्ये मी तुम्हाला सॅम्पल म्हणून काही पीस दाखवलेत, तर भरपूर स्टॉक सध्या आपल्याकडे रेडी आहे. तर तुमची खरेदी असेल तर तुम्ही निश्चित आमच्या शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला भरपूर व्हरायटी बघण्यात येईल. त्यानंतर रेडीमेडमध्ये पण भरपूर स्टॉक सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे. हे बघू शकता तुम्ही, प्युअर कॉटनमध्ये रेडीमेड ड्रेस असणार आहे. हा तुम्हाला मार्केट प्राइस ज्याची 1100 ते 1200 रुपये असणार आहे, आपल्याकडे बाय वन गेट वन ऑफरमध्ये 1400 रुपयात 2 भेटणार आहेत. यातले कलर तुम्ही बघू शकता, हे कलर रेंज वगैरे कलर डिझाईन्स वेगवेगळे येणार आहेत. यामध्ये L पासून 4XL 5XL पर्यंत आपल्याकडे यात साईज अवेलेबल आहेत. तर तुम्हाला पाहिजे असेल तर तुम्ही आपल्या शॉपला नक्की व्हिजिट करा. त्यानंतर थोडंसं फॅन्सी लुकमध्ये अनारकली टाईपमध्ये हे ड्रेस तुम्हाला भेटणार आहेत. बघू शकता तुम्ही, कॅटलॉग पीस आहेत. यांची पण प्राइस खूप स्वस्त असणार आहे. मार्केट प्राइस 2-2,500 रुपये असणार आहे. आपल्याकडे तुम्हाला हे 1500 रुपयापासून स्टार्ट असणार आहे. सध्या आपण आहोत काठपदर सेक्शनला, म्हणजेच पहिल्या मजल्यावर. इथं आपल्याला प्युअर सिल्कच्या साड्या, ब्रायडल साड्या, नवरीचे शालू असतील, प्युअर सिल्कच्या साड्या असतील, कांजीवरम, धर्मावरम या टाईपच्या साड्या या सेक्शनला आपल्याला बघायला भेटतील. तर याच्यामध्ये सध्या आपल्याकडे भरपूर नवीन स्टॉक अवेलेबल आहे. पहिल्यांदा आपण एक एक करून कमी रेंजपासून साड्या बघणार आहोत. ह्या तुम्ही साड्या बघू शकता, गिफ्ट करण्यासाठी किंवा वापरण्यासाठी एकदम ॲक्रेलिकमध्ये खूप मस्त प्रकार सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे, ज्याची मार्केट प्राईस 1500 ते 1800 रुपये असणार आहे. ही आपल्याला भेटणार आहे फक्त 1240 रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला कलर डिझाईन्स वेगवेगळे भेटणार आहेत. हे 5 ते 6 कलरचा सेट येतो यामध्ये. तर या खूप छान छान आणि खूप इफेक्टिव्ह कलर आहेत सध्या याच्यामध्ये. नवीन स्टॉक आहे, तर सध्या आपल्याकडे खूप व्हरायटी म्हणजे खूप स्टॉक सध्या अवेलेबल आहे. बघू शकता तुम्ही हे कलर यामध्ये, या टाईपमध्ये या साड्या तुम्हाला भेटणार आहेत. यामध्ये तुम्हाला ही पैठणी बॉर्डरमध्ये या साड्या भेटणार आहेत. कपडा खूप सॉफ्ट आहे, कलर रेंज पण खूप सुंदर आहे. यामध्ये वेगवेगळे कलर असणार आहेत सगळे, बघू शकता तुम्ही. 5 ते 6 कलरमध्ये या कलर रेंज असणार आहेत आणि खूप सुंदर साड्या सध्या आपल्याकडे लग्न सराईमध्ये अवेलेबल आहेत. सध्या एक ट्रेंडिंग आयटम साऊथ सिल्कमध्ये खूप महत्त्वाचा ब्रॉकेट सिल्कमध्ये एक साडी आपल्याकडे अवेलेबल आहे, जी की मार्केट प्राईस 3,000 ते 4,000 रुपये असणार आहे. आपल्याकडे सध्या ऑफर आहे या साडीवर 3400 रुपयामध्ये दोन, म्हणजे बाय वन गेट वन असणार आहे. 3400 रुपयामध्ये एका साडीवर तुम्हाला दुसरी साडी फ्री असणार आहे. बघू शकता, हे डोसा फोल्डमध्ये खूप खूप आकर्षक साडी आहे, साऊथ पॅटर्नमध्ये असणार आहे आणि लग्नामध्ये ट्रेंडिंग आयटम हा असतो. सगळ्यांची मनपसंत साडी असते लग्नामध्ये वेअर करण्यासाठी. तर यामध्ये खूप कलर आणि खूप डिझाईन्स यामध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत आणि विशेष म्हणजे या साडीवर सध्या ऑफर्स चालू आहेत आपल्याकडे. 3400 रुपयामध्ये बाय वन गेट वन असणार आहे, म्हणजे 3400 रुपयामध्ये तुम्हाला दोन साड्या भेटणार आहेत. एक सॉफ्ट सिल्कमध्ये खूप छान प्रकार सध्या आपल्याकडे अवेलेबल आहे, बघू शकता तुम्ही. ही साडी जी आहे, कपडा एकदम सॉफ्ट आहे आणि खूप मस्त डिझाईन्स केलेल्या साड्या आहेत ह्या. ही साडी तुम्हाला मार्केटला 2,500 ते 3,000 रुपयापर्यंत मिळणार आहे, पण आपल्याकडे ही साडी तुम्हाला फक्त 1650 रुपयामध्ये असणार आहे. यामध्ये पण कलर रेंज तुम्ही बघू शकता, खूप सुंदर कलर आहेत.
हे असे 4 ते 5 कलरमध्ये कलर्स रेंज असणार आहेत. डिझाईन्स वगैरे वेगवेगळ्या येतील. कपडा खूप सॉफ्ट आहे वापरण्यासाठी वगैरे. हे कॉटन सिल्कमध्ये असणार आहेत बघा. हे 2050 रुपयामध्ये हे वेगवेगळ्या साड्या तुम्हाला बघायला भेटणार आहेत. खूप सॉफ्ट कपडा आहे. हे तुम्हाला सॅम्पल म्हणून मी दाखवतोय. तुम्हाला पूर्ण व्हरायटी आपल्या शॉपला व्हिजिट करा, तुम्हाला इथं बघायला पण भेटेल. सध्या नवीन स्टॉक आहे, रेडी स्टॉक आहे. लग्न सराईसाठी खूप नवीन स्टॉक आलेला आहे. तर लवकरात लवकर आपल्या शॉपला व्हिजिट करा आणि आपली खरेदी करून घ्या, जेणेकरून सध्याच्या सिच्युएशनला तुम्हाला सर्व स्टॉक अवेलेबल मिळणार आहे. त्यानंतर एक खूप चांगल्या प्रकारच्या साऊथ सिल्कच्या ट्रेंडिंग साड्या आपल्याकडे सध्या ऑफरमध्ये लावण्यात आलेल्या आहेत. ही साडी मार्केटला 4 ते 3,500 ते 4,000 रुपयाच्या रेंजमध्ये विकली जाते, पण आपल्याकडे सध्या ऑफर आहे, बंपर ऑफर आहे. 4,000 रुपयामध्ये बाय वन गेट वन असणार आहे. यामध्ये 7 ते 8 कलर आणि डिझाईन्स असणार आहेत वेगवेगळ्या. ह्या साड्या तुम्हाला 4,000त 2 म्हणजे buy one get one free असणार आहे. बघू शकता हे साऊथ कांजीवरममध्ये या अशा टाईपच्या साड्या सध्या आपल्याकडे ऑफरमध्ये अवेलेबल आहेत. त्यानंतर <clears throat> एक सिल्की आयटम आहे, खूप मस्त साडी आहे साऊथ सिल्कमध्ये, ट्रेंडिंग आयटम आहे सध्या आपल्याकडे. हे पण साडी अवेलेबल असणार आहे. बघू शकता तुम्ही, ही मार्केटला 4,000 ते 4,500 रुपये विक्रीची साडी आहे. आपल्याकडे 2760 मध्ये ही साडी तुम्हाला मिळणार आहे. बघू शकता यातले कलर वगैरे तुम्ही अशा टाईपचे 5 ते 6 कलर रेंज असणार आहेत. खूप सुंदर सुंदर कलर आहेत. पेस्टल शेड असल्यामुळं साड्या खूप उठावदार दिसतात या. यामध्ये डार्क कलर नाही आहेत, पेस्टल शेड आहेत पूर्ण, इंग्लिश कलर जसे आपण म्हणतो त्या टाईपमध्ये खूप सुंदर वाटणार आहेत साड्या ह्या. तर सध्या लग्नामध्ये सध्या ट्रेंडिंग कसं आहे, डिझायनर साड्या खूप चालत आहेत. आपल्याकडे या डिझायनरमध्ये पण खूप सुंदर सुंदर प्रकार सध्या अवेलेबल आहेत. ऑल ओव्हर साडी सुरुचकी वर्क असणार आहे, बॉर्डरला वगैरे खूप सुंदर वर्क आहे या साड्यांना. याचा पल्लू वगैरे पूर्ण भरलेला असणार आहे, ब्लाऊज ब्रॉकेटमध्ये असणार आहे. हे बघू शकता, ऑल ओव्हर वर्क असणार आहे साडीला, पल्लू भरलेला असणार आहे आणि ब्लाऊज ब्रॉकेटचा असणार आहे. यामध्ये तुम्हाला 5 ते 6 कलर असणार आहेत, वेगवेगळे खूप सुंदर सुंदर कलर आहेत. हे बघू शकता तुम्ही. या साड्यांची मार्केट प्राइस 4,000 ते 5,000 रुपये असणार आहे मार्केटला, पण आपल्याकडे ही साडी तुम्हाला मिळणार आहे फक्त 2650 रुपयामध्ये. यामध्ये तुम्हाला सेट वाईज एका सेटमध्ये जर 5-6 कलर आहेत ते पूर्ण हवे असतील तर ते पण आपल्याकडे मिळणार आहेत. नंतर शंग्रीलामध्ये दुसरा एक खूप छान प्रकार आहे, सुरजकी वर्कचा प्रकार असणार आहे. फक्त याचे बॉर्डरला डिझाईन सुरुचकी वर्क असणार आहे आणि पल्लू वगैरे भरलेला असणार आहे. बघू शकता, ह्या खूप सुंदर साड्या आहेत आणि खूप चालतायत सध्या लग्न सराईमध्ये.
या टाईपच्या साड्या सध्या आपल्याकडे भरपूर प्रमाणात अवेलेबल आहेत. त्यात 5 ते 6 कलर असणार आहेत. बघू शकता खूप सुंदर वर्क आहे आणि साडी पूर्ण प्लेन असणार आहे. तर यामध्ये तुम्ही या टाईपच्या साड्या, या कलर 5 ते 6 कलर असणार आहेत. खूप सुंदर सुंदर कलर आहेत, ज्याची की मार्केट प्राईस 3,500-4,000 रुपये असणार आहे. आपल्याकडे ही साडी तुम्हाला फक्त 2760 मध्ये मिळणार आहे. साऊथ सिल्कमध्ये हा एक खूप छान वर्क केलेला प्रकार सध्या आपल्याकडे आहे. या पण साड्या खूप सुंदर असणार आहेत. आपल्या फंक्शनला वगैरे वापरण्यासाठी खूप सुंदर साड्या सध्या आमच्याकडे आलेल्या आहेत. ऑल ओव्हर साडी ही डिझाईन असणार आहे. बॉर्डरला खूप छान वर्क आहे आणि पल्लू असा असणार आहे. बघू शकता पल्लूला पूर्ण वर्क असणार आहे, ज्याची की मार्केट प्राइस 7,000 ते 8,000 रुपये असणार आहे. पण आपल्याकडे ही साडी तुम्हाला 5,000पासून स्टार्टिंग असणार आहे. यामध्ये 3 ते 4 कलर डिझाईन्स असणार आहेत. त्यानंतर डिझायनरमध्ये थोडंसं वेगळा लुक सध्या लग्न सराईसाठी आपल्याकडे अवेलेबल आहेत. खूप सुंदर साड्या आहेत. जॉर्जेट कपड्यामध्ये या साड्या असणार आहेत, त्यावर सुरुचकी वर्क असणार आहे. ह्या पण 6,000 ते 7,000च्या रेंजमध्ये आपल्याकडे अवेलेबल आहेत. 4 ते 5 कलरमध्ये या साड्या रेडी आहेत तुम्हाला याच्यासाठी. त्यानंतर प्युअर सिल्कमध्ये कांजीवरममध्ये डबल बॉर्डरमध्ये पण आपल्याकडे सध्या नवीन स्टॉक आला आहे. बघू शकता या 8,000 ते 10,000 रुपयाच्या रेंजपर्यंत ह्या साड्या तुम्हाला आपल्याकडे मिळणार आहे, ज्याची मार्केट प्राईस 15,000 ते 20,000 रुपये असणार आहे. प्युअर कांजीवरम धर्मावरममध्ये या साड्या तुम्हाला मिळतील. खूप सुंदर सुंदर कलर्स डिझाईन यामध्ये अवेलेबल आहेत. हे 7 ते 8 कलरमध्ये या साड्या <clears throat> सध्या आपल्याकडे रेडी स्टॉक आहे, त्यामुळं तुम्हाला सर्व कलर बघायला भेटतात. लग्न सराईसाठी थोडंसं युनिक, थोडंसं वेगळं, मार्केटपेक्षा काहीतरी वेगळं असं आम्ही बनवण्याचा प्रयत्न केला आहे. या साड्या आम्ही स्वतः बनवलेल्या आहेत, स्वतः डिझाईन केलेल्या आहेत. बघू शकता तुम्ही, ही साडी ऑल ओव्हर डिझाईन केलेली आहे. या साडीला ऑल ओव्हर बुट्टा वगैरे दिलेला आहे, सुरुचकी डायमंडचं वर्क असणार आहे. बघू शकता पल्लू वगैरे खूप सुंदर आहे, पूर्ण भरलेला आहे. साडीला डिझाईन्स म्हणजे प्रत्येक ठिकाणी अशी बुट्टी देण्यात आलेली आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचा या साडीचा जो ब्लाऊज आहे तो ब्लाऊज खूप छान प्रकारे डिझाईन केलेला आहे. या पूर्ण आपण बनवलेल्या साड्या आहेत.
हे आम्ही सेल्फ मेड म्हणजे आमच्याकडे आमच्या वर्कर करून या साड्या बनवलेल्या आहेत. ह्या लग्न सराईसाठी खास आम्ही बनवलेल्या आहेत. ज्याची मार्केट प्राईस 8 ते 10 हजार रुपये जाईल अशा साड्या आहेत या. आणि आमच्याकडे ही साडी फक्त तुम्हाला 4950मध्ये मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला कलर रेंज मी दाखवतो. 5 ते 6 कलरमध्ये या कलर रेंज असणार आहेत. खूप सुंदर साड्या आहेत, खूप सुंदर डिझाईन आहेत. तुमच्या लग्नासाठी वगैरे या साड्यांचा खूप म्हणजे तुम्हाला जशा पाहिजे तशा साड्या या मिळणार आहेत. या 5 ते 6 कलरमध्ये या अशा साड्या असणार आहेत, बघू शकता तुम्ही. हे सर्व कलर यामध्ये असणार आहेत. यामध्ये अजून एक प्रकार आहे, ह्याच साडीला लेस वगैरे लावून आपण अजून छान डिझाईन बनवलेली आहे, हे बघू शकता. ह्या टाईपच्या साड्या तुम्हाला मार्केटला कुठंच बघायला नाही भेटणार. ह्या साड्या आपल्याकडे रेडी आहेत आणि तुम्हाला पाहिजे तितके पीस असे बनवून मिळतील तुम्हाला. तर या साडीची प्राईस जी असणार आहे ती 6350 आपल्याकडे असणार आहे. मार्केटला जिची 12 ते 13 हजार रुपये प्राईस असणार आहे. नवरीसाठी म्हणा किंवा आपल्या घरातल्या लोकांसाठी वगैरे ह्या साड्या तुम्हाला आपल्या फंक्शनमध्ये खूप कामी येणार आहेत. तर बघू शकता तुम्हाला या ह्याच्यातल्या तुम्हाला कलर्स वगैरे मी दाखवतोय. 5 ते 6 कलरमध्ये या कलर रेंज असणार आहे. आणि ह्या सेल्फ मेड असल्यामुळं खूप सुंदर युनिक पीस आहेत. हे कुणाला तुम्हाला मार्केटला कुठंच नाही मिळणार आहे. तर नक्की आपल्या द्वारकादासच्या दोन्ही ब्रँचचे मी ॲड्रेस तुम्हाला स्क्रीनवर देईन. दोन्ही ठिकाणी तुम्ही चौकशी करू शकता आणि तुम्हाला जशी खरेदी पाहिजे तशी खरेदी करू शकता लग्न सराईसाठी वगैरे. धन्यवाद.